जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. श्री सद्गुरू चरित्र अध्याय आज आपण वाचून काढायचा आहे, पान क्रमांक 514. जय सद्गुरू सर्वांना. श्री सद्गुरू म्हणती तियेसी श्री सद्गुरू वचन ऐकोणी पालवी गाठी बांधी ज्ञानी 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 एकचे विनयतसे कर जोडुनी एका स्वामी कृपा सिंधू 60 वर्षे जन्मासी जाहली स्वामी परियेसा होत नाही विटाळसी माते कैसे पुत्र होती नाना व्रत नाना तीर्थे हिंडिनले पुत्रार्थ अनेक ठाई अश्वस्थ पूजा केली स्वामिया मज म्हणती सकळे जन करी वो अश्वस्थ प्रदक्षिणा तेने पुरतील मन कामना होतील पुत्र म्हणून अश्वस्थ सेवा बहुकाळ करिता माझा जन्म गेला विश्वास म्या बहु केला होतील पुत्र म्हणून 60 वर्षे येणे परी कष्ट ऐसे अपरांपरी सेवा करीते अध्यापी वरी अश्वस्थाची प्रदक्षिणा पुत्र न होती इह जन्मी पुढे होतील ऐसे कामी सेवा करीतसे स्वामी अश्वस्थाची परियेसा आता स्वामी प्रसन्न होसी इह जन्मपुत्र देसी अनथा नोहे बोलासी तुमच्या स्वामी नरहरी स्वामींनी दिदला माते वर माझे माझे जन्म माझे मनी हा निर्धार हास्य न करी स्वामी श्री सद्गुरू शगुन गाठी बांधिली म्या पुढील जन्म काम्यासी करीते सेवा अश्वस्थासी स्वामी आताची वर देसी इह जन्मी कन्यापुत्र अश्वस्थ सेवा बहु दिवस करिता झाले मज प्रयास काय देईल अम्मास, है ना. तर हा पान क्रमांक 14 आपण इथं वाचून काढलेला आहे श्री सद्गुरू चरित्रातील. आणि आता पान क्रमांक 515 हा वाचून काढायचा आहे, है ना. अश्वस्थ सेविते मूर्खपणे ऐकुणी तियेचे वचन श्री सद्गुरू म्हणती हसोन अश्वस्थ सेवा महापुण्य वृता नोहे परियेसा निंदा न करी अश्वस्थासी अनन्य पुण्य परियेसा सेवा करीत ओ आम्हा सरसी तू ते पुत्र होसी होतील आता आम्हाचे वाक्य करी नित्य जावे संगमा तीरी.
Welcome आहे सभी का. श्री सद्गुरू चरित्र अध्याय वाचून काढायला लागली मी आणि पान क्रमांक 14 वाचून झालेला आहे. पान क्रमांक 515 हा श्री सद्गुरू चरित्र अध्यायाचे खूप महत्व आहे, है ना. याच्यामध्ये खूप सार आहे श्री सद्गुरू चरित्राचे. जर तुम्ही हा वाचून काढला ना श्री सद्गुरू चरित्र अध्याय, तुमचे जेवढे पण जीवन जगण्यामध्ये जे अडचणी येतात, जे प्रश्न असतात ना, त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर ह्या श्री सद्गुरू चरित्र अध्यायामध्ये आहे. थोडे शब्द संस्कृत आहे, थोडे शब्द मराठी आहेत, है ना. जर तुम्ही वाचायला सुरुवात केली, ऐकायला सुरुवात केली ना, तर तुम्हाला हळूहळू ह्या शब्दाचा उलगडा होऊन जाईल. आता आमचे वाक्य करी नित्य जावे संगमा तीरी, है ना. अमरच्या वाहे निरंतरी भीमरथी समागमात तेथे अश्वत्थ असे गहन. जातो आम्ही अनुष्ठाना सेवा करी ओ एक मने आम्हा सहित अश्वत्थाचे महिमान. सांगतसे परिपूर्ण अश्वत्थ नाम नारायण. आमचा वास येथे असे. एकोण श्री सद्गुरूंचे वचन विनयतसे ते अंगना अश्वत्थ वृक्षाचे महिमान. तर स्वामी माते निरूपण कैसे महिमा असे त्यासी स्वामी सांगावे मजसी स्थिर होईल माझे मानसी. सेवा करीन भक्तीने श्री सद्गुरु म्हणती तियेसे अश्वत्थ वृक्षाची निंदा करीसी. महिमा असे अपार त्यासी समस्त देव तेथे वसती. अश्वत्थाचे महिमान असे ब्रह्मांड पुराणी निरूपण. नारद मुनी विस्तारोन ब्रह्मदेवाचे सांगितले ब्रह्मकुमार नारद मुनी. नित्य गमन त्रिभुवनी ब्रह्मयासी पुसोन आला ऋषी आश्रमासी. नारदाते एकोणी अश्वपाद्य देवोनी पूजा केले उपचारोनी पुसते झाले. तर अशा प्रकारे हे दोन ओव्या मी वाचून काढलेले आहे आणि ज्यांनाही कोणाला ह्या व्हिडिओची गरज असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. सद्गुरूंची ते दास आहे ना, तो चालू समास आणि श्री श्री सद्गुरू चरित्रातील दोन ओव्या रोज आपल्याला वाचून काढायला सांगतात, सॉरी, है ना. सर्वांना माझं जय सद्गुरू. इथं जेवढे लोक आहेत ना आता व्हिडिओ कसा वाटला, ह्या व्हिडिओच्या जेव्हा मी आता हा एंड करेन ना, तेव्हा तुम्ही एक छान कमेंट करा, जय सद्गुरू, जय सद्गुरू. हा व्हिडिओचा मध्ये जर तुमचा कमेंट आला तर मी समजेन की हा व्हिडिओ तुम्हाला श्री सद्गुरू चरित्र अध्याय तुम्ही स्वतः ग्रहण केला. चांगलं कमेंट करा, चुकीचा कमेंट कुठल्याही लेडीज, भरपूर लेडीज देवाचं सांगतात.